एका गावामध्ये तलाठ्याच्या मागं कुत्रा लागला. तलाठी जोरजोरात पुढे पळू लागला आणि कुत्रा त्याच्या मागे. सगळ्या गावामधून या गल्लीतून त्या गल्लीमध्ये, त्या गल्लीतून त्या गल्लीमध्ये, गावकरी पण त्या तलाठ्याच्या मदतीला, पण कुत्रा काय त्यांचा पिछा सोडत नव्हता. सगळं गाव फिरून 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 शेवटी तलाठी घाबरून एका झाडावर चढला. आता कुत्र्याचा नाविलाज झाला, कुत्रा खाली राहिला. आणि मग तलाठ्यानं वरून त्याला सांगितलं, अरे तुला जर एक गुंठा जरी जमीन असती तर तुला महत्त्व कळलं असतं, तू कुणाशी पंगा घेतला असते. अरे मोठमोठे जमीनदार सुद्धा माझ्या नादाला लागत नाहीत, कलेक्टर आणि तहसीलदार सुद्धा माझ्या नादाला लागत नाहीत, तू कुठला कोण रे? तुला तुझी किंमत कळण्याकरता तू आधी थोडीशी जमीन कुठंतरी घे आणि मग माझ्या नादाला लाग, मग तुला मी दाखवतो माझी पॉवर काय असते. तलाठ्याची पॉवर समजायला त्या माणसाकडे थोडी तरी पण जमीन असली पाहिजे, मग त्याला कळतं तलाठ्याची पॉवर आहे. तुम्हाला झाडावर बसवलास, मी तुला कसा उलटा टांगतो, फक्त तू जमीन घेऊन बघ.